तहसील आणि मनपाच्या कर वसुलीच्या वादात लातूरमधील गाळेधारकांची फरफट होत आहे. दोन कोटी छत्तीस लाखांच्या थकबाकी वसुलीसाठी तहसीलदारांनी यशवंतराव चव्हाण कॉम्प्लेक्समधील गाळे केले सील. वारंवार नोटीस देऊनही मनपा प्रशासन सकारात्मक प्रतिसाद देत नसल्याचे तहसीलदारांनी सांगितले. यावेळी तहसीलदारांनी मनपाच्या मालकीचे यशवंतराव चव्हाण कॉम्प्लेक्समधील तब्बल बत्तीस गाळे सील केले आहेत. महानगरपालिकेला आम्ही पूर्ण भाडे भरल्याचा दावा गाळेधारकांनी केला आहे. सणासुदीच्या दिवसामध्ये गाळे सील झाल्याने मोठे नुकसान होत असल्याचे व्यापारी म्हणत असून यावर मनपाने लवकरात लवकर तोडगा काढण्याची मागणी देखील गाळेधारकांनी केली आहे.
महसूल अ, थकबाकीचं जे उद्दिष्ट आहे ते आम्हाला जवळजवळ वीस कोटी रुपयाचं उद्दिष्ट यावर्षी देण्यात आलेलं आहे आणि त्या उद्दिष्टापैकी जे मनपा प्रशासनाची हद्द आहे त्यांच्याकडे आमचं दोन कोटी छत्तीस लाख अठ्ठावीस हजार एकशे अठ्ठावीस रुपये थकबाकी आहे. आम्ही त्यांना पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या मागणीची पहिली नोटीस आम्ही त्यांना दिलेली आहे, परंतु पहिली नोटीस देऊनही त्यांनी आमच्याशी कुठलीही सकारात्मक चर्चा न केल्यामुळे आम्ही त्यांना पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला आम्ही दुसरी नोटीस दिली, परंतु आज चोवीस मार्च आहे आणि वसुलीचे शेवटचे एक पाच सहा दिवस शिल्लक आहेत. मनपा प्रशासन आम्हाला सहकार्य करत नसल्यामुळे त्यांच्या मालम त्यांच्या मालकीची जे यशवंतराव कॉम्प्लेक्सची मालमत्ता आहे ती आज आम्ही सकाळी बत्तीस गाळे सील केलेली आहे.
महानगरपालिकेची तहसीलने पैसे न भरल्यामुळे आज आमच्या सर्व गाळेधारकांचे गाळे सील करण्यात आलेले आहेत. ऑलरेडी आम्ही महानगरपालिकेला जे काय आमचे भाडे आहेत ते पूर्ण टोटल आम्ही भाडे क्लिअर केलेले आहेत.